रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
बारामतीचा निकाल साहेबांच्या बाजूने का दादाच्या बाजूने, संपूर्ण देशाचे लागले लक्ष. बारामती लोकसभा निवडणुकीत साहेबांचा का दादांचा उमेदवार विजयी होणार याकडे संपूर्ण देशाचे लागले लक्ष. बारामती लोकसभा निवडणुकीच्या निकालाची चर्चा आता बारामतीसह संपूर्ण देशभर सुरू झालेली आहे. या निवडणुकीत माननीय शरद पवार यांची मुलगी खासदार सुप्रिया सुळे तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार या उभ्या असून या दोघांच्यात काटेकी टक्कर झाली. बारामतीच्या या संघर्षाची चर्चा मात्र संपूर्ण देशभर सध्या सुरू झालेली आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी धडाडल्या. साऱ्या देशात ही निवडणूक लक्षवेधी ठरली. या निवडणुकीवरच साहेब व दादांचं पुढील राजकीय भवितव्य ठरेल अशी चर्चा मात्र संपूर्ण महाराष्ट्रासह देशात सुरू झालेली आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षात या मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या विकास कामे, त्याचा फायदा निश्चितपणे त्यांना होणार आहे. अजितदादा पवार हे गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघाची धुरा सांभाळत आहेत. त्यांनी आपली पत्नी सौ सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरविले. त्यामुळे बारामतीचा निकाल आपल्याच बाजूने लागेल असा दावा दादा समर्थक करत आहेत. कोणाला मतदान करायचे असा प्रश्न मात्र मतदारसंघात पडला होता. पक्ष फुटल्याने माननीय शरद पवार यांचा या मतदारसंघात त्यांना मोठी सहानुभूती होती. त्याचा फायदा सुप्रिया सुळे यांना होईल असा राजकीय जाणकारांचे मत आहे. तर दादा उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मोठा निधी या मतदारसंघात येईल असाही काहीसा अंदाज आहे. मात्र येणाऱ्या चार जून रोजी या मतदारसंघात जनता कोणाच्या पाठीमागे आहे हे कळेल. मात्र या मतदारसंघावरती सध्या दोन्ही पवार गटाचं वर्चस्व जरी असले तरी येणाऱ्या चार जून रोजी या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात होते. त्यामुळे एकंदरीत बारामती लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण देशाचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. ही लक्षवेधी लढत संपूर्ण देशामध्ये लक्षवेधी ठरली. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता येणाऱ्या चार जून रोजी बारामतीचा निकाल साहेबांच्या बाजूने का दादाच्या बाजूने याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.